नमस्कार, मी कल्पना, कल्पना रेसिपी मराठी चॅनेलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आज आपण तिळाचे लाडू पाहणार आहोत आणि ते तिळाचे लाडू लहान मुलांपासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत कुणीही खाऊ शकतात असे बनणार आहेत. तर आपण या प्रकारे जर बनवले तर आपले हे लाडू मस्त मऊ आणि छान बनतात. तर अशा प्रकारे ही रेसिपी बनवा. मी तुमच्यासोबत माझी रेसिपी शेअर करते. पॅन छान गरम झालेला आहे आणि या कपाने मी अर्धा कप असे शेंगदाणे घेतलेले आहेत. ते छान असे खरपूस त्यांना चीर पडेपर्यंत मी छान परतून घेणार आहे आणि ते छान परतून झाल्यानंतर याची जी वरची सालं आहेत ती काढून घ्यायची आहेत आणि याचा डाळीमध्ये रूपांतर करायचं आहे, म्हणजे ते फोडून आपल्याला डाळीमध्ये रूपांतर करायचं आहे. हातावरती जरी चोळून घेतले आपण तरी याचं डाळीमध्ये रूपांतर होतं. तर अशा प्रकारे हे साईडला काढून घेऊयात आणि आता आपण 1 कप तीळ घेऊयात. त्याच कपाच्या मेजरमेंटने मी 1 कप तीळ घेतलेले आहेत. तेही थोडासा कलर चेंज होईपर्यंत मी छान भाजून घेणार आहे मस्तपैकी. आणि ते छान भाजून झाले की आपण हे सुद्धा मिश्रण बाजूला काढून घेणार आहे. तोपर्यंत मस्त असे हे भाजून घेऊयात घोळे घोळे छान. अशा प्रकारे हे तीळ मी भाजून घेतलेले आहेत. तुम्ही सुद्धा छान भाजून घ्या, थोडासा कलर चेंज झाला पाहिजे. आणि मग हे भाजून झाले की आपण पुढच्या रेसिपीकडे वळूया. चला तर तीळ आपले छान भाजून झालेले आहेत आणि हे तीळ आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे हा कलर चेंज होईपर्यंत मी हे तीळ भाजून घेतलेले आहेत. आणि यानंतर आपण पाहणार आहोत की मी शेंगदाण्याच्या डाळी कशा करून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे ह्या डाळी करून घेतलेल्या आहेत मी शेंगदाण्याच्या. आता आपण एक पॅन घेऊया, तो पॅन गरम होईपर्यंत ठेवूयात. त्यानंतर त्याच्यात 1 चम्मच असं तूप टाकूयात आणि तूप टाकून झालं की याच्यामध्ये आपण 1 कप असं गूळ टाकणार आहे. गुळाचं प्रमाण आपण तिळाच्या प्रमाणे एवढं ठेवायचं आहे. तीळ जेवढे घेतले होते तेवढंच आपण गूळ घेणार आहोत आणि याच्या अर्ध प्रमाण आपण शेंगदाण्याचं घेणार आहे. शेंगदाणे आपण याच्या अर्धे घ्यायचे आहेत, जेणेकरून गूळ आणि तिळाचं प्रमाण जास्त हवं आणि शेंगदाण्याचं प्रमाण कमी हवं, कारण हे तिळाचे लाडू आहेत. तर अशा प्रकारे हा तीळ मी तुपामध्ये टाकलेला आहे आणि याच्यात छान हा परतून घेणार आहे. त्यानंतर हा विरघळू द्यायचा आहे छान. आणि बघा मी कसा याचा पाक बनवते आहे. जास्त कडकही आपल्याला हा पाक पुढे जाऊ द्यायचा नाहीये आणि होऊ द्यायचा नाहीये, त्यामुळे याच्यावर आपल्याला कंटिन्युअसली लक्ष ठेवावं लागतं. आता हा आपण कंटिन्युअसली याच्यामध्ये उलातनं आपलं फिरवत राहायचं आहे, जेणेकरून हा एकसारखा पातळ झाला पाहिजे. पाहूयात आपण अशा प्रकारे मी हा गूळ पातळ केलेला आहे. बघा, अशा प्रकारे छान पातळ झालेला आहे आपला गूळ. आणि आता आपला पाक झाला की नाही हे कधी बघायचं असतं, तर अजून हा पाक झालेला नाहीये. हे जे बुडबुडे आहेत बाजूचे ते पूर्ण रेसिपीवर म्हणजे पूर्ण गुळावरती जेव्हा येतात आपल्या, तेव्हा हा पाक झाला की नाही आपण चेक करायचा असतो. आता याच्यामध्ये थोडेफार गूळ पातळ झालेला नाहीये, तो पण आपण पूर्ण करून घेऊयात आणि त्यानंतर मी दाखवते तुम्हाला की पाक कधी चेक करायचा आहे. तर अशा प्रकारे हा गूळ मी पूर्ण वितळून घेतलेला आहे. चला तर गूळ छान वितळून झालेला आहे आणि यानंतर आपण पाहणार आहोत की आपल्या पूर्ण या गुळाच्या पाकामध्ये सगळ्या साईडून बुडबुडे येत आहेत का. जेव्हा हा पाक सगळ्या थर त्याचा आतल्या साईडला जेव्हा फेस आल्यासारखा होतो किंवा आतल्या साईडला जात असतो, वे करत असतो, तेव्हा हा पाक झालाय की नाही हे चेक करायची वेळ येते. तर अशा प्रकारे हे पहा, थांबल्यानंतर पहा सगळ्या रेसिपीमध्ये बुडबुडे येत आहेत. असं झालं की चेक करायचं असतं की पाक झालाय की नाही. मी आता तुम्हाला दाखवते की आपला पाक तयार आहे का. एक प्लेट घेऊया, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे. हे पहा, मी थोडंसं चेक केलं होतं, आपला पाक झालेला आहे, तरी पुन्हा तुम्हाला मी दाखवतेय. जेव्हा असं आपण एखादा थेंब त्याच्यामध्ये टाकतो आणि तो पूर्ण खाली न चिटकता वेगळा होतो, तेव्हा हा पाक झालेला आहे असं समजायचं आहे आणि गॅस बंद करून टाकायचा आहे. तर आपला गॅस बंद केलेला आहे मी आणि यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत तीळ, शेंगदाणे आणि हे पहा अशा प्रकारे हे ढवळून घेऊया आणि त्याच्यामध्ये आपले तीळ टाकून घेऊयात. तेही छान परतून घ्यायचे आहेत, पण शेंगदाणे पण टाकून घेऊ आणि सर्व मिक्स करून घेऊया हे मिश्रण. एक चम्मच आपण इथे वेलची पावडर वापरायची आहे. जर तुम्हाला ती हवी असेल तर तुम्ही वापरू शकता, नसेल तर नाही वापरली तरी चालते, पण मला लाडूचा प्रकार म्हटलं की वेलची पावडर ही आवडतेच, तर तुम्ही सुद्धा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकून घेऊ शकता, कारण वेलची पावडरने स्वाद अजून जास्त वाढतो कोणत्याही लाडूच्या रेसिपीचा. तर अशा प्रकारे मी वेलची पावडरसुद्धा टाकून घेतलेले आहे आणि हे पूर्ण मिश्रण मी त्या गुळाच्या पाकामध्ये मिक्स करणार आहे. आणि हे खूप गरम असतं बरं का, लाडू पटकन बांधायला घ्यायचे नाही आहेत. मिश्रण जेव्हा थंड होईल तेव्हाच आपण हे लाडू बांधायला घेणार आहोत. तर अशा प्रकारे हे मिश्रण मी छान मिक्स करून घेतलेलं आहे.
चला तर इथे हे मिश्रण मी छान फेटून घेतलेलं आहे. आता मी हे मिश्रण 10 मिनटं थंड होण्यासाठी ठेवणार आहे. थंड व्हायच्या वेळेत आपण मधून मधून याच्यामध्ये 1-2 वेळा असा चम्मच फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून पूर्ण मिश्रण घट्ट होऊ नये आणि आपल्याला मस्त व्यवस्थित बांधता यावेत हे लाडू. म्हणून अधूनमधून आपण याच्यामध्ये थंड होण्यासाठीच हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे मिश्रण थंड झालं, थोडंसं चेक करायचं, थंड झालं की आपण हे बांधायला घ्यायचं आहे. जर ॲक्च्युली हे मिश्रण आपल्या हाताला चिटकत तर नाहीच, पण तुम्हाला असं वाटलं तर थोडासा पाण्याचा हात घ्यायचा. मी तर पाणी वापरलेलं सुद्धा नाही आहे, पण तुमच्या रेसिपीमध्ये जर कधी असं झालं चुकून तर ही टिप्स मी तुम्हाला देते. थोडासा पाण्याचा हात घेऊन तुम्ही हे करू शकता. पण तुमची परफेक्ट अशी आपल्या रेसिपीप्रमाणेच ही रेसिपी असेल, जर तुम्ही बनवत असाल तर तुम्हाला ही टिप्स वापरायची गरज पडणार नाही आहे, कारण हे लाडू छान बांधले जातात आणि मध्ये कोणत्याच गोष्टीची गरज लागत नाही. अशा प्रकारे हे छान लाडू बांधून घ्या आणि त्यानंतर पाहूयात आपण हे लाडू कसे बनलेले आहेत. बघा किती इझिली हे लाडू बनत आहेत. मी पूर्ण मिश्रण थोडंसं थंडच होऊ दिलेलं आहे, जेवढं माझ्या हाताला जमेल अशा प्रकारेच ते गरम आहे. अजिबात म्हणजे असं चटके लागेल एवढं तरी हे मिश्रण गरम नाही आहे, थोडंफारच आहे. तर मी अशा प्रकारे हे लाडू बांधून घेतलेले आहेत. मी माझी लाडूची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, पण तुम्ही ही पाहताय तर तुम्ही सबस्क्राईब केलं आहे का आपल्या चॅनेलला? नसेल केलं तर नक्की करा. आणि तुम्हाला प्रत्येक व्हिडिओजच्या माझ्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन ऑल करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन पहिल्यांदा भेटून जाईल. कोणतीही रेसिपी असेल तर ती तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोचेल. तर अशा प्रकारे नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी कल्पना रेसिपी मराठी चॅनलमध्ये तुमचं नेहमी अगदी मनापासून स्वागत असेल. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही रेसिपी मित्रमैत्रिणींसोबत शेअरसुद्धा करा. खूप इझी रेसिपी आहे, खूपच इझी आहे, जेणेकरून तुम्हाला याच्यामध्ये प्रमाण जसं सांगितलेलं आहे मी तसं घेतलं तर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. पण तुम्ही कधी जे लाडूच्या रेसिपीमध्ये जर तुमच्याकडून काही प्रॉब्लेम झाला आणि ते लाडू वळत नसतील तर थोडासा पाण्याचा हात घेऊन कधीही ती रेसिपी करावी, तर ही टिप्स तुमच्या कामी येईल आणि ह्या टिप्सचा तुम्ही नेहमी वापर करा. तर अशा प्रकारे माझे तिळाचे लाडू खूप सुंदर झाले आणि चव ही खूप अप्रतिम झालेली आहे. तुम्ही हे प्रमाण असंच घ्या, तुम्हाला नक्की हे लाडू आवडतील आणि मला कमेंट्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तर अशा प्रकारे माझे सगळे लाडू वळून झालेले आहेत.
कशी वाटली आपली रेसिपी? छान आहे ना? तर अशाच प्रकारे तुम्हीही ही मकर संक्रांत आपल्या लाडूच्या रेसिपींसोबत साजरी करावी आणि यासाठी तुम्हाला खूप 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 शुभेच्छा मकर संक्रांतीच्या. तर अशाच प्रकारे दरवर्षी सारखीच यावर्षीसुद्धा तुमची मकर संक्रांत चांगली जावो हीच मनापासून इच्छा. अशाच नवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते.